आज आपण आलू टूक बनवणार आहोत. ही एक सिंधी रेसिपी आहे आणि खायला खूपच चविष्ट बनते, त्याबरोबरच छान अशी कुरकुरीत आणि चटपटीत बनते. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो आलू सोलून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला या आलूंना कापून घ्यायचं आहे आणि कापताना बघू शकता या प्रकारे मोठाच आकार ठेवायचा आहे, म्हणजे हे जाडच ठेवायचे आहे, एकदम पातळ नाही करायचे आहेत. बघू शकता या प्रकारे. आता आपण हे सर्व आलू कापून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, असं साईज ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण हे आलू मिठाच्या पाण्याने धुवून घेऊया. तर त्यासाठी मी एका वाट्यामध्ये सर्वात आधी पाणी टाकत आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे थोडासा मीठ टाकायचा आहे. मी इथे अर्धा चमच मीठ टाकून छान असं मिक्स करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे आलू टाकून हे आलू छान असे मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आणि पाणी आहे ना थोडं थंड घ्या आणि छान असं धुवून घ्या. तर बघू शकता या प्रकारे छान धुवून घेतलेले आहेत. आता मी इथे एक रुमाल घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे आलू पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे हा जो पाणी आहे तो पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे आलूवरचा, पूर्णपणे आलू छान असे पुसून घ्यायचे आहेत. तर आता मी सर्व आलू आहे ना या रुमालवर काढून घेत आहे. सर्व आलू आपल्याला या रुमालवर काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर छान असं पुसून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं पुसून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता आलू छान असे पुसून घेतलेले आहेत. बघा आता आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचं आहे. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि स्लो गॅसवरच फ्राय करायचं आहे. स्लो ते मीडियम, फुल गॅस नाही करायची आहे. फुल गॅसवर केलात तर बाहेरून जळून जाणार आणि आतमधून कच्चेच राहणार, म्हणून स्लो ते मीडियम गॅसवर हे आलू फ्राय करा, म्हणजे छान असे शिजणार आणि छान फ्राय होणार. बघू शकता या प्रकारे, आणि एकदम जास्त जळणार पण नाही, कारण आपल्याला यांना दोनदा फ्राय करायचं आहे. तर बघू शकता आता हे आलू छान असे फ्राय झालेले आहेत, म्हणजे नाईंटी पर्सेंट आपल्याला आलू शिजवून घ्यायचे आहेत. एकदम जास्त काही असे मस्त शिजवून नका घेऊ की हातात पकडल्याबरोबर तुटून जाणार, एवढं पण नका फ्राय करू. म्हणजे या प्रकारे एट्टी सेवन्टी पर्सेंट किंवा नाईंटी पर्सेंट फ्राय करून घ्यायचे आहेत आलू आणि त्यानंतर काढून घ्यायचे आहेत. सर्व आलू काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला या आलूंना थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता सर्व आलू छान असे थंड झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, बघू शकता या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दिसतंय त्या प्रकारे करून घ्यायचं आहे. म्हणजे हे आलू थोडे थोडे असे दाबून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे, अगदी काही जास्त तुटले पण नाही पाहिजे. तर बघा त्याच प्रकारे मी सर्व आलू करून घेतलेली आहे. आता यांना पुन्हा फ्राय करायचं आहे. तर डबल फ्राय करताना सुद्धा स्लो ते मीडियम गॅसवरच फ्राय करा, फुल गॅसवर नका करू, फुल गॅसवर तुटू शकतात, म्हणून मीडियम ते स्लो गॅसवरच हे फ्राय करा. तर मी ते मीडियम गॅसवर फ्राय करत आहे आणि बघू शकता हे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत आणि तुटत पण नाही आहेत.
काही वेळानंतर बघू शकता आता हे परफेक्ट छान असे फ्राय झालेले आहेत. बघू शकता किती क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. तर बघू शकता यांचा कलर अगदी छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि जळलेले पण नाही आहेत. तर आता आपण यांना काढून घेऊया आणि याच प्रकारे आता आपण सर्व आलू फ्राय करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व आलू छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपल्याला यांना तडका मारायचा आहे आणि छान असे क्रिस्पी झालेले आहेत. तर तडका मारण्यासाठी मी इथे थोडंसं तेल घेतलेली आहे, त्यामध्ये मिरच्या टाकलेली आहे, चार पाच मिरच्या छान अशा मोठेच कापलेली आहे. बघू शकता तुम्ही, फक्त दोन तुकडे केलेली आहे. आणि त्यानंतर मिरच्या छान असे फ्राय झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायची आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे चाट मसाला. मी इथे अर्धा चमच चाट मसाला टाकलेली आहे. थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे आणि थोडासा मीठ टाकायचा आहे. मीठ थोडा कमी टाका कारण चाट मसाला पण टाकलेला आहे. त्यानंतर आता फ्राय केलेले हे आलू टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं यांना परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी या प्रकारे परतून घेत आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा परतून घेऊ शकता. आता मी या प्रकारे परतून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस सुरू करायची आहे. गॅस सुरू करून एक दोन मिनटं असं चम्मचने परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे एक दोन मिनिटांनंतर आता हे आलू टूक तयार झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया आणि बघू शकता अगदी क्रिस्पी बनतात, छान असे चटपटीत बनतात, खूपच चविष्ट लागतात आणि ही एक सिं सिंधी रेसिपी आहे. तर तुम्ही पण एकदा तरी या पद्धतीने हे आलू टोक नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.